श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन कसे करावे, कधी करावे आणि त्याचे महत्त्व काय आहे याविषयी आज माहिती जाणून घेऊयात. मकर संक्रांतीच्या दिवशी महाराष्ट्रात सुगड पूजन करण्याची प्राचीन परंपरा आहे. सुगड म्हणजे मातीची छोटी मडकी, जी समृद्धी आणि नवीन पिकाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पूजली जातात. सुगड पूजन हे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटे ते संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत पुण्यकाळ आहे आणि महापुण्यकाळ हा दुपारी तीन वाजून तेरा मिनिटे ते दुपारी पाच वाजून दोन मिनिटांपर्यंत आहे. हा काळ पूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. आता आपण जाणून घेऊयात पूजा कशी करायची आणि त्यासाठी साहित्य काय लागणार आहे. नवीन मातीची पाच सुगडे, हरभरे, ऊस, बोरे, शेंगदाणे, वाटाणे, गव्हाच्या लोंब्या, गाजर, तिळगुळ, हळद कुंकू, अक्षदा, फुले, सुपारीची जोडी आणि पाट. आता पूजा विधी जाणून घेऊयात. नवीन सुगडे स्वच्छ धुवून त्यांना बाहेरून हळद कुंकवाचे पाच पट्टे लावावेत. पाटावर रांगोळी काढून त्यावर सुगडे मांडावीत. प्रत्येक सुगडामध्ये नवीन पिकाचे अंश जसे की गहू, हरभरे, ऊस, बोरे आणि तिळगुळ भरावेत. सुगडांना फुले आणि अक्षता वाहून धूप दीप ओवाळावा. सूर्याची प्रार्थना करून घरच्या कल्याणासाठी आशीर्वाद मागावा. पूजेनंतर सुगडांचे वाण शेजारील सुवासिनींना देण्याची पद्धत आहे. आता याचे धार्मिक महत्त्व जाणून घेऊयात. मकर संक्रांती हा शेतीशी संबंधित सण आहे. नवीन आलेले पीक देवाला अर्पण करून त्याचे आभार मानणे हा या सुगड पूजेचा मुख्य उद्देश असतो. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते अशी श्रद्धा आहे. दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांतीच्या दिवशी एकादशी देखील असल्याने पूजेचा नैवेद्य सात्विक असावा आणि शक्य असल्यास पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा करावी. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीनच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.